नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी जो ग्रामगीता ग्रामविकासासाठी ग्रंथ लिहिला, आज त्याची प्रासंगिकता लक्षात घेऊन आपण ग्रामगीतेच्या संबंधाने मागील दोन व्हिडिओपासून चिंतन करतो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासमोर ग्रामगीतेच्या प्रत्येक अध्यायाच्या प्रारंभी अध्यायाला अनुरूप दिलं गेलेलं महापुरुष किंवा संतांचं चरित्र, चित्र आणि त्यांनी सांगितलेले विचार अशा पद्धतीनं आपण मागच्या व्हिडिओमध्ये दहा अध्यायापर्यंतचा या ठिकाणी आढावा घेतलेला होता. या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण याच ग्रामगीतेतल्या अकराव्या अध्यायापासून पुढचा भाग किंवा पुढचा विचार या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपल्या सगळ्यांना माहित असेल की ग्रामगीतेमध्ये जो अकरावा अध्याय आलेला आहे त्या अध्यायाचं नाव आहे ग्रामरक्षण. ग्रामरक्षण हा विषय डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हा अध्याय लिहिलेला आहे. आणि या ग्रामरक्षणासाठी त्या अध्यायाच्या प्रारंभी जे चित्र दिलं गेलेलं आहे ते श्री संत तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं चित्र दिलं गेलेलं आहे. आणि त्यांच्या संबंधाने जे विचार राष्ट्रसंत सुरुवातीलाच व्यक्त करतात ते असे: आपुले वारकरी भाविक, आपुले वारकरी भाविक, तेची वार करते पायीक, तेची वार करते पायीक, करोनी दुष्टांसी लाविला धाक, करोनी दुष्टांसी लाविला धाक, शिवाजीच जणू सर्वही, शिवाजीच जणू सर्वही, असं संत तुकाराम महाराजांच्या बद्दल सुरुवातीलाच राष्ट्रसंत लिहितात. आणि त्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराजांचं संक्षेपाने चरित्र त्याखाली दिलं गेलेलं आहे. ते असं म्हणतात की समाजातील अनिष्ट रूढ्यांबरोबरच अत्याचाराचं खडसून विरोध करणारे झुंजार संत शिवाजी महाराज यांना स्फूर्ती घेण्यास नेहमी कीर्तनात येण्याची इच्छा ज्यांच्या कीर्तनाच्या मुळे होत असे. शिवाजी महाराजांना नेहमी असं वाटायचं की आपल्याला स्फूर्ती घ्यायची असेल तर आपण संत तुकाराम महाराजांच्या कीर्तन ऐकण्यासाठी गेलं पाहिजे आणि ही स्फूर्ती घेण्यासाठी ज्यांचं कीर्तन ऐकायला छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी येत असायचे. पायीकीच्या अभंगातून भक्त आणि वीर यांना एका भूमिकेवर आणून तुकोबांनी गावात नवशक्ती निर्माण केलेली आहे. पीडित हे राष्ट्र पाहून जगा त्यांना असह्य वाटे. आपल्या श्रोत्यांना सैनिक बनवून त्यांनी काय केलेलं, आपल्या श्रोत्यांना सैनिक बनवून त्यांनी आपल्या कीर्तन प्रसंगी आलेला परचक्राचा धुवा उलटवला व सर्वच शिवाजी असे वाटायला लावले. ही तेजस्वी सात्विकताच ग्रामरक्षणाची गुरुकिल्ली आहे, जी संत तुकाराम महाराजांच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, असं या ठिकाणी राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या चरित्राच्या संबंधाने लिहितात. आणि या अध्यायाच्या अकराव्या अध्यायाच्या शेवटी तुकाराम महाराजांचा एक अभंग त्यांनी दिलेला आहे. ते म्हणतात, दया तिचे नाव भूतांचे पालन. तुकाराम महाराजांचा अभंग, दया तिचे नाव भूतांचे पालन, अनेक निर्दालन कंटकांचे, अनेक निर्दालन कंटकांचे, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडले सार असारते, निवडले सार असारते, पाप त्याचे नाव न विचारिता नित, पाप त्याचे नाव न विचारिता नित, भलतेची उन्मत करी सदा, भलतेची उन्मत करी सदा, तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी, तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी, देवासही अटी जन्म घेणे, देवासही अटी जन्म घेणे. अशा पद्धतीनं ग्रामरक्षे या विषयाचे अनुरूप संत तुकाराम महाराजांचं जे काम आहे आणि त्याच पद्धतीनं त्यांची रचना या अभंगाच्या माध्यमातून या अध्यायाच्या शेवटी दिलेली आपल्याला दिसून येते. आपण जर ग्रामगीतेचा बारावा अध्यायाचा विचार केला तर बारावा अध्यायाचं जे नाव आहे ते आपल्याला माहिती असेल. ते नाव <clears throat> या ठिकाणी आणि त्या नावाच्या संबंधानेच विचार इथं दिले गेलेला आहे. आपल्याला माहिती की वैराग्य मूर्ती श्री संत गाडगे महाराज या ठिकाणी यांना डोळ्यासमोर यांचं चित्र दिलं गेलेलं आहे आणि हे चित्र डोळ्यासमोर ठेवून हा बारावा अध्याय लिहिला गेला आपल्याला दिसून येतो. ज्या राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या बद्दल राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिहितात, रामधनु धुन पूर्वी गाव पूर्ण, रामधुन पूर्वी गाव पूर्ण, व्हावे स्वाघर सौंदर्यवान, व्हावे स्वघर सौंदर्यवान, कोणाही घरी गलिच्चपण न दिसावे, कोणाही घरी गलिच्चपण न दिसावे. या प्रकारचं काम ग्रामस्वच्छतेचं कुणा केलं असेल तर ते राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी केलं. आणि याबद्दलचे या काही ओळी लिहून राष्ट्रसंत त्यांचा अल्प परिचय या बाराव्या अध्यायामध्ये सुरुवातीला देतात. ते सांगतात, विसाव्या शतकाच्या आरंभापासूनच विसाव्या शतकाच्या आरंभापासूनच निष्पृहपणे अनिष्ट प्रथांच्या उच्चाटनाचे, जनसुधारणेचे व दीनसेवेचे बहुविध कार्य सतत करीत आलेले वराडचे सत्पुरुष भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, निराश्रितांना आधार आधार, गरीब मुला मुलींचे लग्न व शिक्षणावर भर देत अंधश्रद्धेवर त्यांनी कडाडून प्रहार केले. मंडळाच्या रामधुन पूर्वीच ग्रामसफाईचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. गावात स्वच्छता, पवित्र व सौंदर्य ओतण्याची कला, रामधून व तिला संतांचा पाठिंबा अशा पद्धतीचं कार्य ज्या राष्ट्रसंत तुकडोजी गाडगे महाराजांनी केलं त्याबद्दल तुकडोजी महाराज या पद्धतीचं त्यांचं चरित्र अध्यायाच्या प्रमा प्रारंभी सांगताना आपल्याला दिसून येतात. आणि अध्यायाच्या शेवटी बाराव्या अध्यायाच्या राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा विचार त्यांनी मांडलेला दिलेला आहे. मायबाप हो का होत पनैया, मायबाप हो पशु का होत पनैया, नरका कचू नाही होत, नर करणी करे तो नरका नारायण होत, नर करणी करे तो नरका नारायण होत. हे संतांचं म्हणणं लक्षात घेऊन करणी करा आणि स्वतः नारायण बना. तुम्ही हात फिरवाल तिथं लक्ष्मी उभी राहील आणि गाव भुवैकुंठ होईल, हे ध्यानात ठेवा. अशा प्रकारचा विचार या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी दिलेला या बाराव्या अध्यायाच्या शेवटी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी घेतलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्यानंतरचा येतो तो तेरावा अध्याय, ज्यामध्ये या अध्यायाचं नामकरण ग्राम निर्माण कला असं या तेराव्या अध्यायाचा शीर्षक आहे किंवा नाव आहे. आणि या ग्राम निर्माण कले या विषयाशी अनुसरूनच, शीर्षकाशी अनुसरून त्यांनी योगीराज स्वामी सीतारामदास महाराजांचं चित्र दिलेलं आहे. योगीराज स्वामी सीतारामदास महाराजांचं चित्र इथं दिलेलं आपल्याला दिसून येतं. आणि ते म्हणतात की हाती उद्योगाचे साधन, हाती उद्योगाचे साधन, मुखी रामनामाचे चिंतन, हाती उद्योगाचे साधन, मुखी रामनामाचे चिंतन, हाची धर्म आहे महान, हाची धर्म आहे महान, गावकरी लोकांचा, गावकरी लोकांचा, अशा प्रकारे त्यांच्याबद्दल लिहिलं गेलंय. आणि या ठिकाणी योगीराज स्वामी महाराजांचं थोडक्यामध्ये चरित्र सांगत असताना ते म्हणतात की अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धापूर्वी पासूनच भारत पाहत आलेले मंडल निवासी आदर्श योगी पुरुष, जे या ठिकाणी निरीक्ष असूनही प्रसंगी स्वतः नांगर वाहून पहाडात शेती पिकवीत व सतत आदर्श जीवनाचा पाठ लोकांना देत. आदर्श ग्रामनिर्माण कार्यास अशा संतांचाही सहृदय व सक्रिय पाठिंबा आहे, असं त्यांच्याबद्दल सांगितलं गेलेलं आहे. आणि स्वामी सीताराम दास महाराजांचं जे वचन किंवा त्यांची जी रचना आहे ती या तेराव्या अध्यायाच्या शेवटी राष्ट्रसंतांनी दिलेली आहे. काय म्हटलात बघा, स्वामी सीतारामदासजी महाराज ते म्हणतात, दुनिया सियार है जो कुछ होता है, दुनिया सियार है जो कुछ होता है, हुआ हुआ कहती जाती है, जो कुछ होता है हुआ हुआ कहती जाती है, परंतु कहने से काम नहीं बनता, करने से ही सब कुछ होता है.
लेकिन कहने से काम नहीं होता, करने से ही सब कुछ होता है. श्रम, स्वावलंबन और सहयोग के नींव पर दुनिया में स्वर्ग खड़ा किया जा सकता है. स्वर्ग कैसा खड़ा किया जा सकता है? तो वो कहते हैं श्रम, स्वावलंबन और सहयोग के नींव पर ही दुनिया में स्वर्ग खड़ा किया जा सकता है. तर हा जो स्वामी सीतारामदास महाराजांचा विचार आहे तो या तेराव्या अध्यायाच्या शेवटी दिला गेलेला आपल्याला दिसून येतो. आणि पुढे ग्रामगीतेमध्ये जो अध्याय येतो तो चौदावा, आणि या चौदाव्या अध्यायाचं नाव आहे, शीर्षक आहे ग्राम आरोग्य. ग्राम आरोग्याला डोळ्यासमोर ठेवून हा अध्याय लिहिला गेलेला आहे आणि यासाठी प्रेरणा देणारं चित्र म्हणून श्री चक्रधर स्वामी यांचं दिलं गेलेलं आहे. आणि चक्रधर स्वामींच्या संबंधानं जे लिहिलं गेलंय ते असं की अरुषोदयाची सुवर्णप्रभा, सॉरी अरुणोदयाची स्वर सुवर्णप्रभा, अरुणोदयाची सुवर्णप्रभा दिसे लावण्याची शोभा, अरुणोदयाची सुवर्णप्रभा दिसे लावण्याची शोभा, निसर्ग वाढवी शांती प्रतिभा, निसर्ग वाढवी शांती प्रतिभा, अलभ्य लाभा पावती योगी, अलभ्य लाभा पावती योगी, असं त्यांच्याबद्दल इथं सांगितलं गेलेलं आहे. आणि त्यांचं अल्पचरित्र देत असताना असं सांगितलं, सातशे वर्षापूर्वी गुजरातेत जन्मून वराडात महानुभाव धर्म स्थापणारे व कटाक्षाने मराठीतूनच धर्मोपदेश करणारे देवता निरासक समताप्रेमी व अहिंसाधर्मी महापुरुष शिष्यांनी लिहून ठेवलेली त्यांची दिनचर्या उत्कृष्ट आहे. प्रातकाळी प्रातस्मरण, सहल निरूपण करणे, धावण्या पोहण्याचा व्यायाम घेणे, दरे दरकुटे बुजविती, उंचे टेके असता तिथे समस्थळे करविती, याप्रमाणे गाव सोवीचे श्रमदान करणे व करविणे असा त्यांचा क्रम राहिलेला आहे. या पद्धतीने चक्र स्वामींच्या बद्दल या ठिकाणी ते लिहितात असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. यानंतर जो पंधरावा अध्याय आलेला आहे तो आहे गोवंश सुधार. पंधरावा अध्याय कशाच्या संबंधाने आलेला आहे? त्याचं शीर्षक आहे गोवंश सुधार. आणि या अध्यायासाठी जे चित्र वापरलं गेलेलं आहे ते श्री गुरु श्रीपाद वल्लभ स्वामीचं. कुणाचं? श्री गुरु श्रीपाद वल्लभ स्वामी यांचं वापरलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दल असं सांगितलं गेलं, ज्यांनी त्यागिले सर्वस्वास, ज्यांनी त्यागिले सर्वस्वास, करतली भिक्षा तरुतली वास, करतली भिक्षा तरुतली वास, ऐसे निष्काम गुरु ही गो सेवेस, ऐसे निष्काम गुरु ही गो सेवेस, न विसंबती कदापि, न विसंबती कदापि असं या ठिकाणी त्यांच्याबद्दलचं वर्णन करून त्यांचं अल्पचरित्र सांगताना लिहिलं गेलं की गाणगापुरी झालेले कलियुगातील दत्तावतार किंवा एकमुखी दत्त याचे गुरुचरित्र प्रसिद्धच आहे. अत्यंत प्रभावी, वैराग्यशील व सर्वज्ञ अशा या महात्म्याने गोमातेस दिलेलं महत्व तरी समाजास प्रेरक ठरतं आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांचं चरित्र आणि त्यांचे विचार या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न राष्ट्रसंतांनी केलेला आपल्याला दिसून येतो. हेही या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. यानंतर येतो अध्याय सोळावा आणि याचं शीर्षक आहे वेशवैभव. कोणतं शीर्षक आहे तर वेशवैभव. आणि या ठिकाणी या वेश विभव वैभवाच्या मान्यतेच्या पद्धतीने जर आपण बघितलं तर या ठिकाणी जैन संतांचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतो. सम्यक आचार सम्यक विचार, सम्यक आचार सम्यक विचार, संयमाचा आदर्श थोर, साधू संत महावीर जगत देते झाले या मार्गे. महावीरांच्या संबंधानं चित्र घेऊन इथं सांगितलं गेलेलं आहे. सम्यक आचार सम्यक विचार, संयमाचा आदर्श थोर, साधू संत महावीर जगत जेते झाले या मार्गे, असं सुरुवातीला त्यांच्याबद्दल लिहिलं गेलं. आणि त्यांचं चरित्र सांगत असताना सांगितलं गेलं की अडीच हजार वर्षापूर्वी झालेले जैन धर्माचे प्रवर्तक, नीच उंच, स्त्री पुरुष, शूद्र ब्राह्मणादी भेदभावांचे निवारक व जैन भाषेतून उपदेश करणारे शांतिप्रेरक संत, इच्छांना काबूत ठेवा, कोणाला मुद्दाम दुखवू नका, कुसंगती व रात्रभोजन टाळा, निर्वाहास आवश्यकच वस्तू बाळगा, अधिक संग्रह म्हणजे लोभाचे थैमान, लोभ दुःखमूल व संयम हाच सुखमूल यावर विशेष भर देऊन निर्वैर प्रेम व उत्कट संयम यांचे राज्य नांदविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे चित्र म्हणजे या अध्यायातील विचाराचे अत्युच्च शिखर होय असं या ठिकाणी महावीरांच्या संबंधाने त्यांनी लिहिलेलं दिसून येतं. आणि जो काही महावीरांचा विचार आलाय तो असा आहे, आत्मेव मे सदा ज्ञाने दर्शने चरणे तथा, आत्मे आत्मेव मे सदा ज्ञाने दर्शने चरणे तथा म्हणजे काय, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान व सम्यक चारित्र्य यातच माझ्या आत्मरूपाचा प्रकाश साठवला आहे असा याचा अर्थ होतो. किंवा महावीर दुसऱ्या एका विचारात म्हणतात, समता सर्व भूतेषु तद्दी सायईक मतम, म्हणजे काय, सर्व प्राण्यांचे ठाई समता धारण करणे हीच खरी शांतिदायी प्रार्थना.
काय म्हणतात महावीर बघा, सर्व प्राण्यांच्या ठाई समता धारण करणे हीच खरी शांतीदायी प्रार्थना. तर अशा पद्धतीनं महावीरांना या ग्रंथाच्या विषयानुरूप चित्र घेऊन महावीरांचं अल्पचरित्र आणि त्याचा विचार या सोळाव्या अध्यायामध्ये दिलेला आपल्याला दिसून येतो. पुढे ग्रामगीतेमध्ये जो पुढचा अध्याय आलेला आहे तो सतरावा अध्याय आहे आणि अध्यायाचं शीर्षक आहे गरिबी श्रीमंती. ग्रामीण भागामध्ये आपल्याला गरिबी आणि श्रीमंती दिसते, तर या गरिबी आणि श्रीमंती हाच हेच शीर्षक या पंधराव्या सॉरी सतराव्या अध्यायात दिलं गेलेलं आहे. आणि त्या संबंधाने त्याशी संबंधित जे चित्र इथं घेतलेलं आहे ते श्री गुरु नानक देवांचं घेतलेलं आहे. कोणाचं घेतलंय तर श्री गुरु नानक देवांचं चित्र इथं घेतलेलं आहे. आणि ते म्हणतात, धन हे गरिबांचे रक्त, धन हे गरिबांचे रक्त समजोनी वागोत श्रीमंत, धन हे गरिबांचे रक्त समजोनी वागोत श्रीमंत, श्रम ही गावाची दौलत, श्रम ही गावाची दौलत, म्हणोनी व्हावा मान तिचा, म्हणोनी व्हावा मान तिचा, असे विचार या ठिकाणी व्यक्त करून गुरु नानकांचं संक्षिप्त चरित्र पुढे दिलेलं आहे. ते म्हणतात, चारशे पन्नास वर्षापूर्वी झालेले शिखांचे पहिले धर्मगुरू गोपालन, दुकानदारी व सरकारी नोकरी जनसेवेत खर्ची घालून सतनामीच्या सतारीवर मानवतेची मधुर भजने गात संपूर्ण भारत, लंका, इराण व अरबस्थानातही गुरु नानकजी फिरले. जात पात पूछे नहीं कोय, जात पात पूछे नहीं कोय, हरि को भजे सो हरि का होय. जाती पंथ व धर्मभेदांचे निवारण करीत ते मशिदीत नमाज पडले व डाकूंनाही त्यांनी सुधारले. आपली गुरुगादी मुलाऐवजी शिष्यास दिली. रामबाद गावी नगर शासकाचा हुद्देदार श्रीमंत मलक भागो यांच्या अज्ञात भोजन नाकारून शूद्र यज्ञात सॉरी मलक भागे यांच्या यज्ञात भोजन नाकारून शूद्र गरीब पण भाविक लालोतर खानाकडे ते जेवले. कारण विचारता ते म्हणाले, जन्म नव्हे तर कर्मच प्रधान, धन नव्हे तर श्रमच श्रेष्ठ. तुझे अन्न दिनांना दुखवून मिळविलेल्या धनाचे यात गरिबांचे रक्त आहे आणि यात शुद्ध परिश्रमाचे दूध आहे. काही पहा, म्हणजे कुठं जेवावं तर जिथं श्रम करून संपत्ती कमवलेली आहे, जिथे लुबाडून काही कमवलंय तिथे जेवायचं नाही, हा संकल्प करून त्यांनी या प्रकारचं एका ठिकाणचं जेवण टाळलं आणि दुसऱ्या गरिबाच्या घरी जेवण केलं, असं त्यांचं चरित्र या ठिकाणी राष्ट्रसंत सांगतात. आणि गुरु नानकांचा प्रसिद्ध वचनही ते देतात, काहे रे बन जोगन जाई, काहे रे बन जोगन जाई, पुष्पमध्ये जेहू गंध बसत है, पुष्पमध्ये जीव गंध बसत है, मुकुर माही जिहू छाई, मुकुर माही जिहू छाई सर्व निवासी, काय म्हणतात पुढे, सर्व निवासी सदा अलेपा तोरे संग समाई, तोरे संग समाई. याचा अर्थ काय, तर बाबा रे कशाला वनात धुंडायला जातोस त्या ईश्वराला, बाबा रे कशाला वनात धुंडायला जातो त्या ईश्वराला, त्या ईश्वराला फुलातील सुगंधाप्रमाणे सर्व जगात व्यापून आहे तो, आरशातील पडछायेप्रमाणे नेहमी निर्लेप असणारा तो प्रभू तुझ्यातनी तुझ्या आजूबाजूस सर्वत्र भरलेला आहे, त्याचीच भक्ती कर, असा विचार ज्या गुरु नानक देवांनी दिला तो विचार डोळ्यासमोर ठेवूनच या अध्यायाला गुरु नानकांचं चित्र, त्यांचा अल्प परिचय आणि शेवटी त्यांचे विचार देण्यात दिलेला आपल्याला दिसून येतो. आता जो अठरावा अध्याय या ठिकाणी ग्रामगीतेमध्ये आलेला आहे त्या अध्यायाचं नाव आहे श्रमसंपत्ती. अध्यायाचं नाव काय, श्रमसंपत्ती. आणि यासाठी श्री संत गोरोबा काका किंवा गोरोबा कुंभार यांचं चित्र या अध्यायाच्या प्रारंभी दिले गेलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दल लिहित असताना असं सांगितलं गेलं, श्री संत गोरा राभे अंगे, श्री संत गोरा राभे अंगे, देवही माती तुडवू लागे, देवही माती तुडवू लागे, ते ते श्रीमंत आळसे वागे हे पाप, ते ते श्रीमंत आळसे वागे हे महापाप, ते ते श्रीमंत आळसे वागे हे महापाप, असं त्यांच्याबद्दल लिहून त्यांचं पुढे अल्पचरित्र सांगितलेलं आहे. थापटीने नामदेवाला कच्चेपण दाखविणारा, अज्ञानी गाढवांना अज्ञानी गाढवांना वळविणारा, आपल्या चाकाच्या गतीतच भ्रामयान सर्व भूतानी यंत्रारूहानी मायया या गीतासूत्राचे मर्म जाणून आपल्या ग्रामीण कलेने मातीला सत्पत्रा सत्पात्राचे रूप देणारा व त्यातच एकपणे एक एकाचे अनेक, एकपणे एक एकाचे अनेक हे तत्व अनुभवणारा सहाशे वर्षापूर्वीचा एक कर्मयोगी संत मने गोरा कुंभार जीवनमुक्त होणे, मने गोरा कुंभार जीवनमुक्त होणे, जग हे करणे शहाणे बापा, जग हे करणे शहाणे बापा ही जीवन दृष्टी ठेवून अशा संतांनी ग्रामोद्योग केलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून या अध्यायाशी समर्पक अशा पद्धतीचं चिंतन इथे गोरोबा कुंभारांचं चित्र आणि त्यांचं अल्पचरित्र देऊन केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्या संबंधाने पुढे तो विचार मांडलेला आहे. केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, मृतिके माजारी नाचत असे. केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, मृतिके माजारी नाचत असे, मने गोरा कुंभार कोणी नाही दुजे, मने गोरा कुंभार कोणी नाही दुजे, विश्वरूप तुझे नामदेवा, विश्वरूप तुझे नामदेवा. अशा पद्धतीनं या ठिकाणी अध्याय अठरा मध्ये गोरोबा कुंभारांचं त्या अध्यायाशी समर्पित चित्र आणि अल्पपरिचय आणि त्यांचे विचार देण्याचा प्रयत्न इथे झालेला आपल्याला दिसून येतो. आता आपण एकोणीसवा अध्याय जर ग्रामगीतेतला बघितला तर त्या अध्यायाचं नाव आहे जीवन शिक्षण. काय नाव आहे अध्यायाचं एकोणीसव्या? जीवन शिक्षण. आणि या अध्यायाला जे चित्र प्रारंभी आलेलं आहे ते पूज्य श्री साने गुरुजींचं दिलेलं आहे. कुणाचं चित्र दिलं गेलेलं आहे तर पूज्य साने गुरुजींचं चित्र गेलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्यांच्याबद्दल राष्ट्रसंत लिहितात की या कोवळ्या कळ्यांमाजी, या कोवळ्या कळ्यांमाजी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, या कोवळ्या कळ्यांमाजी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकसता प्रकटतील समाजी शेकडो महापुरुष, विकसता प्रकटतील समाजी शेकडो महापुरुष, असं या ठिकाणी ते वर्णन करतात. नाना आपत्तींना तोंड देत, नाना आपत्तींना तोंड देत स्त्रिया, मुले, अस्पृश्य, कामगार यांना सुखी व सुसंस्कृत करण्यासाठी मातेच्या हृदयाने झटणारे, एम ए पर्यंत शिकून आपल्या जीवनाचा एक एक क्षण देशसेवे कार्यासाठी लावणारे व जगातील दुःख विषमता निवारण्यासाठी प्राणाहुती देणारे वात्सल्यमूर्ती संत भारत पुत्रांचे वाङ्मय रूपाने, भारत पुत्रांचे वाङ्मय रूपाने अमर असे आदर्श शिक्षक, अमर असे आदर्श शिक्षक. मूल म्हणजे देवाघरची फुलं, मुलं म्हणजे देवाघरची फुलं, ती पवित्र आहेत <clears throat> आणि पवित्रच राहिली पाहिजेत. त्यांना गरिबी श्रीमंतीच्या वादाची झळ, पंत पक्षांचा वाटा, पंत पक्षांचा वारा, अनितीची जळमट नाही लागू देता कामा नये असा विचार ज्यांनी दिला. इथं देवाचं राज्य निश्चितपणे येईल असा ज्यांचा विश्वास होता. देशाचा उज्ज्वल भविष्यकाल त्यांच्या रूपानंच साकार होईल असं व्यक्तिमत्व म्हणजे साने गुरुजी होत. आणि या साने गुरुजींचाच विचार या ठिकाणी दिलेला आपल्याला दिसून येतो. आणि या अध्यायात म्हणजे ग्रामगीतेतला शेवटचा अध्याय जो आहे विसावा अध्याय, ज्याचं नाव आहे महिलोन्नती. जोपर्यंत महिलांची उन्नती होत नाहीये तोपर्यंत खऱ्या अर्थानं या समाजाची उन्नती होऊ शकणार नाहीये. आणि म्हणून महिलोन्नती असा एक विसावा अध्यायाला शीर्षक त्यांनी दिलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी जे अध्यायाच्या प्रारंभी चित्र वापरलेलं आहे ते मंजुळा देवींचं चित्र वापरलेलं आपल्याला दिसून येतं. आणि या मंजुळा देवींच्या संबंधाने या ठिकाणी राष्ट्रसंत म्हणतात, याच गुणे मातृदेवो भव, याच गुणे मातृदेवो भव वेदाने आरंभीच केला गौरव, याच गुणे मातृदेवो भव वेदाने आरंभीच केला गौरव, नररत्नांची खान अपूर्व मातृजाती म्हणून या, नररत्नांची खान अपूर्व मातृजाती म्हणून या. अशा पद्धतीनं या ठिकाणी स्त्री शक्तीबद्दल आणि मंजुळा देवींच्या बद्दल इथं लिहिलं गेलेलं आहे. आणि त्यांचं चरित्र मांडत असताना राष्ट्रसंत लिहितात, सहनशील कष्टाळू धर्मप्रिय, सहनशील कष्टाळू धर्मप्रिय स्वहृदय व पतिपरायण अशी आदर्श गृहिणी व राष्ट्रसंतांची भक्तिमती आदर्श माता व आदर राष्ट्रसंतांची भक्तिमती आदर्श माता जिने मदालसेप्रमाणे भजने गाऊन, मंजुळा देवींच्या बद्दल म्हणतात, जिने मदालसेप्रमाणे भजने गाऊन माणिक अर्थात श्री तुकडोजी महाराजांना पाळण्यात झुलविलं. राष्ट्रमाता जिजाबाईंची तेजस्वी शिकवण शिवाजी रूपाने फळास आली व जनाबाई श्रम करीत राहूनच देवप्रिय संत झाली. ही चित्रे ही महिलांना मार्गदर्शक ठरोत अशा प्रकारचा विचार या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि संत जनाबाई ज्या की महिला होत्या, परंतु त्यांनी ईश्वराला आपल्या भक्तीच्या जोरावरती बांधून, गळा बांधून या दोर असं म्हटलंय ना की ज्या देवाला गळ्याला दोर बांधून मी आणलं असं म्हणतात. ही ताकद ज्या जनाबाईकडे आली त्या जनाबाईंचा अभंग शेवटी या विसाव्या शतका अध्यायाच्या महिलोन्नती या अध्यायाच्या शेवटी दिलेला आहे. जनाबाई म्हणतात, दळू कांडू खेळू सर्व पाप ताप जाळू, दळू कांडू खेळू सर्व पाप ताप जाळू, सर्व जीवामध्ये पाहू, सर्व जीवांमध्ये पाहू एक आम्ही होऊनी राहू, सर्व जीवांमध्ये पाहू एक आम्ही होऊनी राहू, जनी मने ब्रह्म होऊ ऐसे सर्वा घटी पाहू, जनी मने ब्रह्म होऊ ऐसे सर्वा घटी पाहू. अशा पद्धतीनं महिलोन्नती या विसाव्या अध्यायामध्ये महिलांची संबंधीचा गौरव आणि मंजुळा देवींच्या संबंधाचा विचार इथे प्रारंभी आणि शेवटी संत जनाबाईंचा एक अभंग देऊन ह अध्याय च्या प्रारंभी आणि शेवटी घेतलेले विचार आपल्याला इथं पाहायला मिळतात.
तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतले प्रत्येक अध्यायातले त्यांचे विचार तर आपण अध्यायाच्या मध्ये गेल्यानंतर घेणारच आहोत, परंतु सध्या आपण या एकूण चाळीस एक्केचाळीस जे अध्याय ग्रामगीतेमध्ये आलेले आहेत त्या प्रत्येक अध्यायाच्या प्रारंभी आलेलं चित्र आणि त्या चित्रासोबतच त्या चित्राच्या संबंधाने आलेले त्यांचं अल्पचरित्र, त्यांच्या संबंधाने महाराजांनी मांडलेले विचार व ज्यांचं चित्र आलंय त्या महापुरुषानं संतानं त्यांच्या आयुष्यामध्ये सांगितलेल्या अनेक विचारांच्या पैकी एक विचार देऊन अध्यायाचा शेवट केला गेलेला आहे. म्हणून आज प्रत्येक अध्यायाचा प्रारंभ आणि शेवट आपण काही व्हिडिओंच्या माध्यमातून पाहतो आहोत. असेच हे तीन व्हिडिओ आपण आतापर्यंत बनवलेले आहेत. दोन व्हिडिओ यापूर्वी आपण बघितलेत, हा तिसरा व्हिडिओ देखील आपण पाहावा. यामध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या माझ्या पदरात टाकाव्यात आणि जे काही घेण्यासारखं आहे ते आपण घ्यावं, अशा प्रकारची आपल्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि चौथ्या व्हिडिओमध्ये आपण एकवीसव्या अध्यायापासून तिसाव्या अध्यायापर्यंत जे विचार आलेले आहेत त्या विचारांचा जागर करूया. तोपर्यंत या तिसऱ्या व्हिडिओला इथेच पूर्णविराम देऊन थांबूया. नमस्कार.